तारक मंत्र असा आहे ना की तुमचं कुठलाही मोठा मोठा इश्यू असो तो सॉल्व्ह करतो तारक मंत्र. गुरुपौर्णिमेच्या मधल्या काळात, गुरुपौर्णिमा ते श्रावण महिना मधल्या काळात ते कायम अक्कलकोटला जातात, एकदा केव्हाही ना जातात म्हणजे जातात, कधीच त्यांचा नेम चुकला नाही. यावर्षी त्यांना खूप काम आलं. अक्कलकोट सोलापूर रोडला ते जेव्हा ते लागले तेव्हा त्यांना ना एक बाई उभी दिसली, तिने हात दाखवला, डायरेक्ट समोर आली अशी, याच्यावर बोनेटवर हे ठेवलं आणि हात दाखवला, मला इथे गाडी भेटत नाहीये, मी अडकली आहे, मी माझ्या गाडीमधून बसमधून उतरवून दिलंय मला. तर ते म्हणले कुठे? ते म्हणते चला सरळ, चला सरळ, चला सरळ. काका चालले सरळ, त्यांच्या लक्षात पण नाही ते अक्कलकोट रोडला चालले. ते अक्कलकोट रोडला चालले, सरळ गेले, सरळ गेले आणि काकू म्हणल्या थांबवा थांबवा इथे थांबवा, 5 मिनिटं थांबा म्हणे मी आले. त्या गेल्या परत आल्याच नाही.
तर Mhalsa, आजच्या या एपिसोडमध्ये तू स्वामींचे कोणते अनुभव शेअर करणार आहेस?
स्वामींचे अनुभव तसे माझे स्वतःचे खूप आहे, बट आपल्या फॉलोअर्सची आणि आपल्या फॅन्सची पण रिक्वेस्ट आहे, त्यांचे पण अनुभव आपण शेअर करावे. तर तसंच आपल्या एक काकू आहेत, कुलकर्णी काकू म्हणून, त्यांनी त्यांचा एक अनुभव शेअर केला आहे. तर घडलं असं की त्या मूळतः पुण्याच्याच आहेत आणि त्या ना दिंडोरीला गेल्या होत्या. दिंडोरीला ना गुरुमाऊलींचं काहीतरी कार्यक्रम होता, असाच गुरुपौर्णिमेला असतो बऱ्याचदा, गुरुवारी वगैरे ते सभा घेतात, ते सांगतात चांगल्या गोष्टी नाही का, की तुमच्या आयुष्यात काय काय केलं तर पॉझिटिव्ह चेंजेस होतील. म्हणजे अगदी अंधश्रद्धा नाहीये, बट कशा गोष्टी फॉलो केल्या पाहिजे, रुटीन कसं ठेवलं पाहिजे, मेडिटेशन कसं केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी गुरुमाऊली सांगत असतात. आता घडलं काय की त्या तिकडे गेल्या आणि त्यांना तिकडून पुण्याला यायला खूप उशीर झाला संध्याकाळी नाशिकवरनं, कारण 6-6.5 तास लागतात यायला. तर त्या दिवशी काय झालं, त्यांना भरपूर लेट झालं यायला आणि ऑटो मिळत नव्हती वाकडेवाडीपासून, त्यांना पेठेत जायचं होतं कुठल्या तरी. आता घडलं काय, या सगळ्या वेळेमध्ये ना त्यांनी तिकडनं आल्या होत्या, हातात स्वामींचं ते मासिक होतं आणलेलं, स्वामींची माळ होती, सारखं स्वामी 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 असं, स्वामी स्वामी स्वामी, खूप उशीर झालाय, 12 वाजलेत. आणि वाकडेवाडीच्या त्या एरियामध्ये माहिती आहे ना, रात्रीचं एक वेगळंच हे होतं, असं वाईब चांगली नाही आहे तिथे, ते बरेचसे पिणारी वगैरे लोक असतात आणि असं खूप विचित्र वातावरण असतं.
हो हो हो.
म्हणजे रात्री झाल्यानंतर मला तरी हा अनुभव आलाय. तर घडलं काय, मग आता त्यांनी घरी फोन केला, त्यांच्या मिस्टरांना फोन केला की कुठे मला घ्यायला या. ते म्हणले अगं नेमकी गाडी बंद पडली आहे, तर मी तुला घ्यायला कसं, एक काम कर तू ऑटोनी ये किंवा मी ऑटोनी येतो, मग आपण दोघं सोबत येऊया. म्हणते एवढा वेळ तुम्ही येईपर्यंत मी थांबू कशी इथे नाही का. तर त्या म्हणल्या ठीक आहे मी बघते एखादी ऑटो आणि मी निघते. त्यांनी 2-3 ऑटोवाल्यांना विचारलं की तुम्ही इकडे येणार का, एक तिकडे येणार का, ते बोलले नाही आम्ही नाही येणार. आणि रात्रीच्या वेळी भाडं सांगायचे नाही का, 300 रुपये, 400 रुपये, 500 रुपये, कारण त्यांना तेव्हाच कमवायचे असतात.
तर काकूंना वाटलं की ठीक आहे पैसे जाऊ दे, पण नाही का एक सेफली मी माझ्या घरी पोहोचली पाहिजे.
सेफली मी
त्या ना एका ऑटोमध्ये बसल्या, स्वामींचं नाव घेतलं, एका ऑटोमध्ये बसल्या. मागे पाहिलं तर स्वामींचं ते रिक्षाचं जे मागचं कव्हर असतं त्याच्यावर स्वामींचं हे लावलं होतं, स्टिकर होतं, त्यावर लिहिलं भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे.
हां.
त्यांनी पाहिलं असं धस आहे स्वामी माझ्यासोबत नाही का, आणि बसल्या गाडीमध्ये.
आहे.
त्या चालल्या आहेत रस्त्यानी, ऑटो खूप अशी नाही का चालली आहे, भरपूर चालली आहे. आणि मधला जो रोड आहे आपला COEPचं ते ब्रिज आहे, तिथनं खाली गेल्यानंतर बराच त्यावेळी तिथे एवढं हे नसते, गर्दी नसते. तो ऑटोवाला जे दादा होते ते सारखे मागे वळून पाहायचे, सारखे मागे वळायचे आणि सीटच्या खाली वाकून बघायचे असं. आणि काकू खूप घाबरल्या, दिसायला छान वगैरे होता त्या, पण नाही का असं की हा काय असं विचित्र वागतोय, याच्या गाडीवर तर स्वामींचं नाव आहे, असं का वागतोय. तर खूप नाही का सारखं झालं का इकडून वाकून बघणार, आरसा सेट करून बघणार, सारखा वाकून बघणार. त्या म्हणजे काकू इतक्या थरथर कापायला लागल्या की अरे what is this, मी स्वामींचं नाव बघून इथे बसली आहे, स्वामी तुम्ही असं का करताय माझ्यासोबत. आणि ॲट the point मनपाच्या ब्रिजपासून थोडं पुढे गेल्यानंतर तर त्या काय बोलल्या की स्वामी मी तुमची एवढी सेवा करते, मी तुम्हाला भेटून मी निघाली आहे इकडे यायला, आणि मला माझ्यासोबत असं का घडते, मला खूप भीती वाटते.
हां.
आणि त्या रिक्षावाल्या दादांनी काय केलं की मनपाचं जे ब्रिज आहे तिथनं खाली गेल्यानंतर आपण इकडे वळतो JM road पासून इकडे वळायला, तिथे थोडंच पुढे त्यांनी थांबवली, ऑटो थांबवली. म्हणजे अगदी पुढे JM road पासून आपण जातो आणि पुढे मंगला थिएटर वगैरे लागतं आणि इकडे खाऊ गल्ली आहे JM रोडची, तसे मधल्या इथे त्यांनी ऑटो थांबवली आणि मागे आले, ठीक आहे. आणि काकू बसले होते सीटवर अशा ह्या साईडला, उजव्या साईडला ते आले, त्यांनी सीटच्या तिथे हात लावला असा नाही का, असा हात फिरवला तिथे सीटवर, परत खाली याच्यावर हात फिरवला त्या ऑटोवाल्यांनी, आणि परत बसले आणि परत चालवायला लागले. परत थोडे पुढे गेले, परत मागे पाहिलं, परत सीटवर हात फिरवला, परत आले. काकू घाबरल्या, त्या इकडे सरकून बसल्या नाही का, घाबरून इकडे सरकून बसल्या. ते काका उतरले, तीनदा त्यांनी केलं, ते उतरले, इकडून आले, आता ह्या सीटवर त्यांनी हात फिरवला, ठीक आहे, परत खाली जमिनीवर हात फिरवला. काकू इतक्या नाही का चिडल्या, घाबरल्या, आणि कशा बशा त्या त्यांच्या घरी पोहोचल्या. घरी गेले गेले त्यांनी थांबवून पैसे घेऊन येते, आतमध्ये गेले, नवऱ्याला आणि मुलाला सांगितलं, त्या ऑटोवाल्याला आतमध्ये बोलवून त्याला बदड बदड बदडलं.
मारलं.
हा, त्या म्हणजे बदडलं म्हणजे धमकी दिली, मारलं नाही का, असं केलं. तर तो म्हणतो अहो मला मारताय का? तर तो म्हणे काय करतोय म्हणे, तुला लाज वाटते का, बाई माणूस एकटी चालली आहे एवढ्या रात्रीचं 12-1च्या टायमाला, तू हे काय करतोय, असंच काय सेट करतोय, तू मागेच रिक्षाच काय थांबवतोय, सीटवर काय हात फिरवतोय म्हणे रिक्षाच्या, लाज असं नाही का, लाज लज्जा आहे. तो म्हणे हो दादा मी स्वामी सेवेकरी आहे, आणि ज्या ताई जिथे बसले होते त्यांच्या शेजारी मला गुरुमाऊलीने स्वामी समर्थ बसलेले दिसत होते,
भास व्हायला.
भास होत होता. तर मी त्यांच्या पाया पडण्यासाठी त्यांना स्पर्श करण्याच्या सीटवर मी हात फिरवत होतो, माझ्या मनात वाईट काहीच नव्हतं, पाप नव्हतं माझ्या मनात.
तर त्या काकूंना इतकं रडू आलं की मी स्वामी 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 तुम्ही सोबत नाही सोबत नाही करत आले, आणि स्वामी तिच्या सोबत पूर्ण प्रवास करत होते.
पूर्ण प्रवास केला
आणि त्यांना इतकं नाही का हे आलं, गिल्टी पण फील झालं की एवढ्या रिक्षावाल्याला आपण मारलं वगैरे नाही का, त्रास दिला. मग ते म्हणे चला आता चहा पाणी वगैरे घ्या. तर म्हणे नाही म्हणे तुमचं चहा पाणी मला खूप झालाय, मला नाही घ्यायचा, नमस्कार म्हणे, पैसे पण देऊ नका. आणि जे हात दिले, हात असे जोडले. मग त्या काकूनी त्यांच्याशी हात नाही का असं पकडतो ना आपण नमस्कार केल्यानंतर, तेच हात पकडले आणि तो रिक्षावाला गेला आणि काकूंच्या हातामध्ये चाफ्याची फुलं होती, स्वामींना आवडतं पिवळा चाफा, सोनचाफा.
जी स्वामींना आवडतात.
आणि नंतर रिक्षावाला निघून गेला. रिक्षावाला म्हणजे त्यांना परत सापडलं पण नाही वाकडेवाडीला. आणि म्हणजे नाही का ती चाफ्याची फुलं आहे त्यांच्याकडे अजून,
म्हणजे तो स्वामी सेवक सुद्धा त्या लेवलचा असेल की त्याला ते दिसत होतं.
त्याला ते दिसत होतं. आणि मुळात कुठे ना कुठे काकू म्हणते की त्याच्यामध्ये स्वामींचा अंश होता, की त्याने मला हात मिळवल्यानंतर माझ्या हातात त्यांनी चाफ्याची फुलं सोडली, निघून गेला, पैसे पण घेतले नाहीत. म्हणजे स्वामी फक्त असं नाहीये की जिथे तुम्ही विचार करताय त्याच्या पलीकडे जाऊन ते तुम्हाला साथ देतात. अगदी म्हणजे असं नाहीये, असं कधीच विश्वास हे नाही करायचा, म्हणजे तोडायचा नाही की मी एकटी पडलीये आणि माझ्यासोबत काही वाईट घडणार आहे तर तुम्ही कुठे आहात स्वामी? नाही, स्वामी आहे.
आहेत.
तुम्हाला फक्त तेवढ्या मनापासून त्यांना हाक मारायची आणि तेवढ्या म्हणतात ना आपण तेवढी इच्छाशक्ती तुमची पाहिजे, ते तिथे असणार म्हणजे असणारच.
भरोसा महत्वाचा आहे खरंच.
अगदीच
भरोसा असला की सगळ्या गोष्टी होतात, नाहीतर आपल्याला समोर प्रकट होऊन सुद्धा आपल्याला वाटेल की खोटं आहे, तसं नसतं.
होऊन जातात. खोट आहे, एक्झॅक्टली.
मनात विश्वास पाहिजे या गोष्टींसाठी आणि शेवटी भक्ती आहे. आणि प्रत्येकाचे अनुभव वेगवेगळे असतात. जसा तू त्या काकूंचा अनुभव सांगितला तसाच, तर अजून तुझ्याकडे काही अनुभव असतील?
हो, अनुभव तसे भरपूर आहेत. आता जसं आपला एक व्हेइकलचा चाललाय, हे काय म्हणतात अनुभव चाललाय, तर मग दुसऱ्याच एका व्हेइकलचा म्हणजे गाडीचाच अनुभव सांगते. तर एक दादा आहेत, केंद्रामध्ये येतात, स्वामींच्या केंद्रात. त्यांनी सांगितलं की ना ते कर्नाटक बाउंड्रीला त्यांचं ना इन्कम लाईक इम्पोर्ट एक्सपोर्टचं त्यांचं काम आहे. तर काय झालं त्यांना तिकडे जाताना आहे ना बऱ्याचदा खूप लेट होतं यायला जायला. आणि कर्नाटक बाउंड्री म्हणजे सोलापूर ते कर्नाटक तो जो मधला रस्ता आहे ना तिथे म्हणजे गाणगापूरला एक रस्ता जातो, एक अक्कलकोटला जातो, बरोबर. आणि त्यांचं काय असतं दरवर्षी, ठीक आहे, दरवर्षी न चुकता श्रावण महिन्यामध्ये किंवा गुरुपौर्णिमेच्या मधल्या काळात, गुरुपौर्णिमा ते श्रावण महिना मधल्या काळात ते कायम अक्कलकोटला जातात, एकदा केव्हाही ना जातात म्हणजे जातात, कधीच त्यांचा नियम चुकला नाही. आणि यावर्षी त्यांना खूप काम आलं, इतकं काम आलं की त्यांना म्हणजे जायला वेळ मिळत नव्हता नाही का, जायचं कसं, त्यांना रुखरुख तर लागलीच होती. तर त्यांच्याकडे ना कायम गुरुचरित्राची पोथी असते गाडीमध्ये ठेवलेली. तर जेव्हा ते सोलापूर हायवेला म्हणजे अक्कलकोट सोलापूर रोडला ते जेव्हा ते लागले तेव्हा त्यांना ना एक बाई उभी दिसली तिथे उभी होती ती. तिला विचारलं, म्हणजे तिने हात दाखवला, डायरेक्ट समोर आली अशी, याच्यावर बोनेटवर हे ठेवलं आणि हात दाखवला. तर म्हणे थांबा थांबा दादा, म्हणे मला पुढे जायचंय, म्हणे माझं खूप अर्जंट काम आहे नाही का, चला तुम्ही. ते म्हणले की ताई मला खरंच वेळ नाहीये, माझी एक मोठी कन्साइनमेंट येते, मला तिकडेच पोहोचायचंय. म्हणले नाही, म्हणे नाही दादा तुम्हीच आहात जे मला हेल्प करू शकता, दादा मी तुम्हालाच सांगते तुम्हाला हेल्प करू शकतात. तर त्यांनी आधी पाहिलं तिचे पाय उलटे वगैरे आहेत की नाही आहे नाही का, भूत वगैरे आहे की नाही.
हा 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 भूतात की. आणि दिवसा का रात्री?
रात्री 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 एक 10:30-11च्या सुमारास त्यांच्यासोबत घडलं. तर त्या म्हणल्या की नाही, काका म्हणले की नाही मला जमणार नाही. तर मग त्यांनी म्हणे मी तुमच्या पाया पडते, हवं तर तुमच्या बायकोला तुम्ही सुभाश्रीला कॉल करून विचारा.
नाव पण सांगितलं.
हा काकाला नंतर क्लिक झालंय, तुम्ही सुभाश्रीला कॉल करून विचारा, पण प्लीज खूप महत्वाचं काम आहे, त्यांना विचारा आणि तुम्ही मग जरा. काकांना म्हणजे तेव्हा कळलं की माझ्या बायकोचं नाव घेतलंय. त्यांनी काय केलं, कॉल केला की असा असा प्रॉब्लेम आहे. त्या बाईने फोन ओढून घेतला. हा ताई मला तिकडे माझ्या घरी जायचंय, माझ्या घरी थोडंसं माझ्या सासऱ्यांना बरं नाही, हार्ट अटॅक वगैरे येतोय, तर मला इथे गाडी भेटत नाहीये, मी अडकली आहे, मी माझ्या गाडीमधून बसमधून उतरवून दिलंय मला. तर ते बोलले ठीक आहे, नाही का बसून घ्या म्हणे त्यांना, मागे बसवा, म्हणजे नाही का काही प्रॉब्लेम नको. आणि मागे त्यांचं जे असतं ना आपलं ते आपण सामान ठेवते, त्यांची गुरुचरित्राची पोथी होती व्यवस्थित त्यांनी घडी करून ठेवली होती, आणि पुढे स्वामींची मूर्ती होती आणि गणपतीची मूर्ती होती. तर मग तेवढं सगळं होतं. मग त्यांना वाटलं की हा चला गाडी म्हणजे बाई गाडीमध्ये बसली म्हणजे भूत नाहीये, ठीक आहे.
नाही.
तर ते म्हणले कुठे, ते म्हणते चला सरळ, चला सरळ, चला सरळ. काका चालले सरळ, त्यांच्या लक्षात पण नाही ते अक्कलकोट रोडला चाललेत.
हो.
ठीक आहे, ते अक्कलकोट रोडला चालले, सरळ गेले सरळ गेले आणि काकू म्हणल्या थांबवा थांबवा इथे थांबवा. तर त्यांनी गाडी कुठे थांबवली, चोळप्पा महाराजांचं मठ आहे तिथे त्यांनी गाडी थांबवली.
हा, पाहिलं मी.
5 मिनिटं थांबा म्हणे मी आले. त्या गेल्या परत आल्याच नाही.
अरे.
ठीक आहे. तर काका म्हणे वेट करते नाही का, 5 मिनिटं झाले, 10 मिनिटं झाली, कुठे येऊन थांबले, कुठे येऊन थांबलोय. आणि तेवढ्यात ना ते म्हणजे त्या मठामधून आहे ना रात्री झोपायच्या वेळी वगैरे आवाज आला, चला पुंडलिक म्हणजे सॉरी पुंडलिक वर्धन नाही, ब्रह्मानंदमचा आपला गजर झाला. आपण जे काकड आरती नाही रात्रीचं नाही का, ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्ती, तो वाला एक त्यांनी गजर केला, श्री स्वामी समर्थ म्हणले.
काकड आरती काय ना?
आणि झोपायला नाही का दार बंद करायला, तेवढं ते म्हणे का होता इथे का थांबलेत ते जे म्हणजे मठातले नाही शेजारचे, का दादा इथे का थांबले? तर ते काय बोलले की ताई आल्यात म्हणे, त्यांच्यापाशी आलोय. नाही म्हणे कोण नाही आलं आमच्या घरी.
आणि आमच्या घरी कोणच आजारी नाहीये. म्हणे अच्छा. तर म्हणे काय स्वामी असं करते, आणि काकांनी असं डोकं ठेवलं.
हां.
तर स्वामींची जी मूर्ती होती त्यांना त्यांनी चाफ्याच्या फुलांचा हार घातला होता छोटासा, तो पडला आणि मूर्ती म्हणजे कसा पडला, मूर्ती नाही पडली पण तो हार पडला. तर ते काकांनी घेतलं आणि असं लावायला गेलं तर त्यांचं डोकं आपटलं मूर्ती, आणि असं नाही का ते बोने जे असते समोरून काय म्हणतात मला माहित आहे डेकला, त्यांचं डोकं आपटलं आणि ते वर बघायला लागले तर समोर अक्कलकोटमध्ये त्यांना तेव्हा रिअलाइज झालं.
हां. हा, मंदिर दिसलं.
मग नाही, चोळप्पा महाराजांचं मठ दिसला, नाव दिसलं त्यांना.
हा, नाव दिसतं ते.
मग थोडं पुढे गेले, स्वामींच्या मंदिरात गेले, पाया वगैरे पडले. त्या दिवशी त्यांचं खूप छान दर्शन झालं. त्यांच्या मनातलं सगळं जो स्ट्रेस होता, सगळं जे दुःख, सगळं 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 त्या क्षणी शांत झालं बरं का. आणि त्यांना जायचं होतं दुसऱ्या रस्त्याला.
हां.
ठीक आहे, मग त्यांना म्हणजे अरे बापरे मला लेट झालं, कन्साइन म्हणजे माझं जे ऑर्डर आहे त्याचं काय झालं असं तसं. त्यांनी फोन केला तर त्यांना समजलं जिथे कन्साइनमेंट घ्यायला ती जी ट्रक होती ना ती डायरेक्ट पलटी केली होती ती, आणि त्याच्या खाली जर ते गेले असते तर ते गेले असते जीवानिशी.
हां. गेले असते. जीवही वाचला त्यांचा.
हा, तर स्वामींनी अशा प्रकारे त्यांचा जीव वाचवला आणि त्यांच्यासोबत तिसऱ्यांदी घडलंय. एकदा त्यांचा ऍक्सिडेंट होता होता राहिलाय. काका एका बसने चालले होते, त्या बसचा ऍक्सिडेंट झाल्यानंतर पण त्यांची ती बस चुकली होती. स्वामींची आरती करायची होती काकांची 10:30ची सकाळची, आणि एकच आरती असते सकाळी 10:30ला, तर ती राहिली होती आणि काकांच्या मला रुखरुख लागली की जाऊ दे मुर्दी पुढच्या बसने जाईल, म्हणून ते आरती करायला गेले आणि बस निघून गेली. आणि ते चिडचिड करायला की बस गेली बस गेली, आणि अगदी 10 मिनिटात त्यांना न्यूज आले की ती बसचा ऍक्सिडेंट झालाय. सगळे घरचे पॅनिक झाले होते की बसमध्ये गेलाय, आपली इंटरसिटीवाली किंवा आपली रेड बसवरून बस बुक केल्यावर समजते ना आपल्याला, तर तिथे तेव्हा पण काकांचं तेव्हा जीव वाचला होता.
हां, हां, हां.
थर्ड टाइम काका सांगते की जेव्हा ते लेट असंच झालं होतं त्यांना, एका रात्री खूप लेट झालं होतं आणि झोप येत होती त्यांना, खूप जास्त झोप येत होती आणि ते गाडी चालवत, त्यांच्याकडे एर्टिका गाडी आहे, त्या गाडी चालवत होते ते, आणि त्यांना खूप असं नाही का झोपेच्या याच्यामध्ये त्यांना काय वाटलं की आपण आहे ना थोडा वेळ इथे थांबूया. एक असं ढाबा टाईप होतं पण तो बंद होता, तिथे आपण थांबूया नाही का थोडा वेळ बसूया.
हां, हां.
आणि ते गाडी थांबवली, त्यांनी झोपी गेले. सकाळी जेव्हा ते उठले त्यांची गाडी ढाब्यापासून फक्त 20 ते 30 मीटर पुढे होती. त्यांना चांगलं आठवतं की मी इथे गाडी लावली आहे, पण तिथून त्यांच्याकडे 20 ते 30 मीटर पुढे होती आणि तिथे 2 गाड्यांची धडक झालेली होती. म्हणजे असं 3 वेळा स्वामींनी त्यांना अगदी म्हणजे जीव वाचवलाय त्यांचा.
जीव वाचवला.
तर काकांनी सांगतात की मी कधीच एवढं स्वामी म्हणजे माझी तेवढी लायकीच नाही म्हणे की मी स्वामींना हे करावं, मी त्यांची कधी पूजा अर्चना केलीच नाही म्हणे जास्त.
पण तरी स्वामींनी मला प्रत्येक वेळी वाचवलंय. का? कारण त्यांची बायको म्हणजे काकांची बायको रोज सकाळी उठून आहे ना स्वामींची पूजा झाल्यानंतर तारक मंत्राचं पाणी, काका फक्त आरती करतात कारण बायको करते आणि ती सवय होऊन जाते माणसाच्या, नाही का. एक आपण रोज एखादी गोष्ट करत गेलो ना तर ती 10:30ची आरती त्यांना सवय होऊन जाते, कानावर पडते, पाठ होऊन जाते.
कानावर पडत,
मग ती त्यांना रुखरुख लागून राहते नाही का नाही झाल्यावर. आणि काकू काय करतात, आरती वगैरे करून झाली की ग्लासमध्ये ना तारक मंत्र, म्हणजे तारक मंत्र त्याच्यावर हात ठेवतात, तारक मंत्र म्हणतात स्वामींचं, अशक्य शक्य करतील स्वामी, तारक मंत्र म्हणतात 3 वेळा, त्यात स्वामीचा अंगारा टाकतात आणि काकांना प्यायला देतात. तर तारक मंत्र असा आहे ना की तुमचं कुठलाही मोठा मोठा इश्यू असू दे तो सॉल्व्ह करतो तारक मंत्र.
सॉल्व्ह करतो.
तर स्वामींनी काकांना तारलंय. म्हणजे ते सांगतात की त्यानंतर त्यांनी काय केलं, एक दुसरं मठ झालंय इथे, त्याच्यामध्ये स्वामींनी ते काकांनी तारक मंत्राचे मोठे मोठे पोस्टर करून लावलेत. आणि कुठेही जाऊ दे त्यांना स्वामी, आपल्याला कसं स्वामी दिसतात तसे त्यांना पण कुठे जाऊ दे स्वामी दिसतात, असं आहे त्यांचं.
मनापासून भक्ती केली,
मनापासून भक्ती केली, इच्छा पाहिजे फक्त, भक्ती मनापासून नका करू, तुमची प्युअर पाहिजे फक्त, That's it.
प्युअर पाहिजे.
मनामध्ये इथे आरती चालू आहे, तुमच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच चालू आहे, आज जेवायला काय केलंय आणि मग चप्पल चोरीला जाते काय, त्याने काय होणारच नाहीये.
त्यापेक्षा नका जाऊ मग, आणि काहीतरी मागण्याच्या हेतूने जाऊ नका, भेटण्याच्या हेतूने जा, गप्पा करायचा किंवा भेटायचं बाबा बाहेर, किंवा ॲटलिस्ट स्वतःच्या शांततेसाठी जा.
त्यापेक्षा जाऊच नका ना.
नाहीतर लिस्ट असते लोकांकडे बऱ्याच की हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे, तर तसं नका करू. आणि जसे तू अनुभव सांगितले तसे बऱ्याच स्वामी भक्तांना वेगवेगळे अनुभव आले असतील त्यांच्या भक्तीने किंवा कुठल्याही प्रॉब्लेममधून ते बाहेर निघाले असतील. तर तुम्हाला असे अनुभव शेअर करायचे असतील तर खाली गुगल फॉर्म मेन्शन केला आहे, त्यात जा, फॉर्म भरा किंवा डिरेक्टली नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आपण तुमच्यासोबत स्वामी अनुभवाचा पॉडकास्ट करू, लवकरच भेटूयात. So thank you so much, तू इतका छान अनुभव लोकांना ऐकायला दिला, आम्हाला खूप बरं वाटलं. आणि असेच अनुभव आपण शेअर करत राहूयात. भेटूयात पुढच्या एपिसोडमध्ये. Thank you so much for watching this video guys.
नक्कीच. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये.